शहराची लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे. वाढत्या लोकसंख्येसोबतच वाहनांची संख्याही वाढू लागले. त्यामुळे वाहतुकीचा खोळंबा ही बाब नित्याची झाले. अनेकदा कारण नसताना अचानक रस्त्यांवर वाहनांची गर्दी वाढते आणि वाहतूक नियंत्रणात अडथळे निर्माण होतात. याचा फटका सर्वसामान्य प्रवासी, शाळकरी विद्यार्थी आणि रुग्णवाहिका यांना बसतो. मात्र वाढत्या वाहनांची संख्या लक्षात घेता आतापर्यंत शहरात कोणताही ठोस उपाययोजना राबवल्या जात नसल्याचं चित्र आहे. त्याचा परिणाम शहरातील मुख्य रस्त्यांसह जोड रस्त्यांवरही दिसून येतो. शहरात नवे पर्यायी रस्ते निर्माण होण्याचे प्रमाणही अत्यल्पच आहे. त्यामुळे वाहतूक समस्याही दिवसेंदिवस अधिक बिकट होऊ लागले. यात मुख्य रस्त्यासह इतर मार्गांवर करण्यात आलेली अतिक्रमणे, अरुंद रस्ते, मुख्य रस्त्यांवर उभी असणारी खाजगी वाहने, यातही सार्वजनिक रस्त्यावर खाजगी प्रवासी बसेस मोठ्या प्रमाणावर उभ्या असतात. तसेच अनेक ठिकाणी वाहनतळांचा अभाव असल्याने प्रवासी रस्त्यावरच गाड्या उभ्या करतात. यामुळे समस्येत अधिकच भर पडते. परिणामी अनेकदा शहरात अंतर्गत प्रवास करण्यास दीड ते दोन तास इतका कालावधी लागून नागरिकांचा वेळही वाया जातो. नागरिकांचे दळणवळण करण्याचे मार्ग सुकर व्हावे यासाठी महापालिकेकडून विविध प्रकल्पांच्या घोषणा करण्यात आल्या. यात प्रामुख्याने रिंग रोड प्रकल्पाचा समावेश होता. विशेषतः हा प्रकल्प पालिकेच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्प असून यात चार शहरे आणि बावीस एका रोड प्रकल्पाने जोडले जाणार आहे. यासाठी चाळीस मीटर रुंदीचा आणि सदोतीस किलोमीटर लांबीचा रस्ता असे प्रकल्पाचे नियोजन होते. मात्र यासाठी लागणारा निधी, जागांच्या अडथळ्यांसह अन्य अडचणी यामुळे या प्रकल्पाचे काम अजूनही पूर्ण होऊ शकलेले नाही. या कोंडीतून सुटका व्हावी यासाठी ठिकठिकाणी पालिकेने बारा उड्डाणपूल उभारण्याचा निर्णय घेतला. यात माणिकपूर नाका, रेंज ऑफिस, श्रीपस्त पाटणकर पार्क जंक्शन, चंदन नाका, Lakshmi shopping centre junction, Bolinj Kharodi Naka, science garden, Manvelpada, Phulpada, Babhol Naka, Vasantnagari, Narangi, Sainath Nagar यांचा समावेश आहे. याशिवाय चार रेल्वे उड्डाणपूल प्रस्तावित केले आहेत. जेव्हा हे पूल तयार होतील तेव्हा येथील कोंडी संपुष्टात येईल असा दावा केला जात आहे. मात्र प्रत्यक्षात या पुलाच्या कामाला गती देणे अत्यंत गरजेचे झाले. The police news bureau, Vasai Virar.